नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे 47वे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी ॲपलचे CEO team cook यांना सांगितलं की भारतामध्ये आयफोनचं उत्पादन घेऊ नका. मग डोनाल्ड ट्रम्प असं यांनी का म्हटलेलं आहे? डोनाल्ड ट्रम्प भारतावर रागवलेले आहे का, की याच्या पाठीमागे दुसरं काही कारण आहे आणि त्यावर ॲपलने काय रिएक्शन घेतलेले आहे, ॲपलने काय रिएक्ट केलेलं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प आणि टिम कुक यांची अलीकडे भेट झाली. त्या भेटीदरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी टिम कुकला सांगितलं की भारताला स्वतःचे हितसंबंध सांभाळू द्या आणि ॲपलचं जे काही उत्पादन आहे ते भारतामध्ये घेऊ नका. ते पुढे काय म्हणाले की आम्ही इतके दिवस सहन केलं की तुम्ही ॲपलचे जे उत्पादन आहे ते चीनमध्ये घेत होता, पण आता अमेरिका आणि चीन यांचा ट्रेड वॉर सुरू झाल्यानंतर तुम्ही त्याच फॅक्टरी भारतामध्ये शिफ्ट करण्याचा विचार करत आहात, तर हे आम्हाला काय पटत नाही. आता डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे की अमेरिका फर्स्ट हे माझं धोरण आहे, म्हणजे माझ्या मते प्रत्येक अमेरिकनची पहिली प्रायोरिटी अमेरिका असली पाहिजे. मग त्यामुळे तुम्ही तुमच्या ज्या चायनामधल्या फॅक्टरी आहे तर त्या अमेरिकेमध्ये शिफ्ट करा, ना की भारतामध्ये. मग आपण जर बघितलं तर हे याच्या पाठीमागे डोनाल्ड ट्रम्प यांनी कारण सांगितलेलं आहे. मग हे खरं कारण आहे का? तर अजिबात नाही. कारण डोनाल्ड ट्रम्प यांची स्वतःची जी काही ट्रम्प कंपनीज आहे तर ते भारतामध्ये ट्रम्प टॉवर बनवून विकत आहे. अमेरिका फर्स्ट हीच जर डोनाल्ड ट्रम्प यांची पॉलिसी असती तर त्यांनी भारतात ट्रम्प टॉवर कशाला बनवले असते, बरोबर? मग आता याच्या पाठीमागे खरं कारण काय, तर पहिली गोष्ट ही आहे, दोन कारण मी तुम्हाला सांगतो. पहिलं कारण हे की भारत पाकिस्तान युद्धविराम झाला, त्याचं श्रेय डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलं, पण भारताने मात्र डोनाल्ड ट्रम्प यांना ते श्रेय दिलं नाही. भारताने असं जाहीर केलं की जो युद्धविराम झालेला आहे तो डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे कुठं झालेला नाहीये आणि त्यामुळे ट्रम्प यांना आपल्या शब्दावरून त्यांना पलटावं लागलं. ते म्हणाले की मी हे नाही म्हणालो की माझ्यामुळे युद्धविराम झाला, पण मागच्या आठवड्यात भारत पाकिस्तानमधील तणाव कमी करण्यामध्ये माझी मदत झाली. म्हणजे सुरुवातीच्या ट्विटमध्ये काय होतं की मी युद्ध थांबवलं, माझ्यामुळे युद्धविराम झाला. आता काय म्हणताय की माझी मदत झाली युद्ध थांबण्यामध्ये. मग अशा प्रकारे त्यांना एक तर तोंडावर पडावं लागलं. दुसरी गोष्ट अशी झाली की भारताने पाकिस्तानमधील 20% एअरबेस जे आहे ते डिस्ट्रॉय केले. या एअरबेसमध्ये अमेरिकेचे जे काही F-16 विमान होते आणि चायनाचे JF-17 विमान होते यांना सुद्धा इजा पोहोचली. मग अमेरिकेचे जे F-16 विमान आहे ते सुद्धा या युद्धादरम्यान भारत पाकिस्तानच्या भारताने पाडले आणि या विमानांचं कुठेतरी नुकसान झालं. याचा इम्पॅक्ट काय झाला, तर जे देश विमान विकत घेण्याच्या विचारात होते त्यांनी आता राफेलला पसंती दिली. अलीकडे बघा तुम्ही, इंडोनेशियाने काय केलेले, जाहीर केलेले की फ्रान्सचं जे राफेल विमान किती महागडं असू द्या आम्ही तेच विकत घेणार, म्हणजे बाकीचे अमेरिकन विमानं जे आहे ते विकत आम्ही नाही घेणार, आम्ही आता फक्त फ्रान्सचं राफेलच विकत घेणार, कारण त्याचा परफॉर्मन्स जो आहे तो आम्हाला दिसलेला आहे. मग ही जी दोन कारणं होती, पहिलं कारण डोनाल्ड ट्रम्प यांना स्वतःच्या तोंडावर पडावं लागलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिकेची निर्यात डिफेन्सशी संबंधित कमी होणार आणि फ्रान्सची वाढणार, म्हणजे अमेरिकेला कुठेतरी लॉस होताना आपल्याला दिसत आहे. मग त्यामुळं ट्रम्प जे आहे तर त्यांनी असं ॲपलला सांगितलं की बाबा तुमचं जे काही उत्पादन फॅसिलिटीज जे आहे तर त्या अमेरिकेमध्ये शिफ्ट करा, भारतामध्ये शिफ्ट करू नका.
यावर ॲपलने काय म्हटलेलं आहे, तर ॲपलने असं सांगितलं की आम्ही भारतामध्येच त्या फॅसिलिटी जे आहे ते शिफ्ट करू. उलट ॲपलने आपण जर बघितलं तर फॉक्सकॉन नावाची एक कंपनी आहे, फॉक्सकॉन आणि टाटा मिळून भारतामध्ये आयफोनचं उत्पादन घेते. तर ते म्हणाले की फॉक्सकॉनला म्हणाले 3700 कोटीचा तुम्ही काय करा, येत्या काही दिवसामध्ये चिप प्लांट जो आहे, जे आयफोनमध्ये वेगवेगळ्या चिप असतात A19, A18, ठीक आहे, A19 Pro, तर या चिप तुम्ही बनवा, 2027 पर्यंत हा प्लांट तयार करा, आपण ॲपलचं सगळं जे काही प्रोडक्शन आहे ते भारतामध्येच वाढवू. म्हणजे ॲपलने जे आहे ते ट्रम्पच्या विधानाच्या विपरीत आपण जर बघितलं तर इथं बाजू घेतलेली आपल्याला बघायला मिळते. तर अशा प्रकारे याच कारणामुळे जर आपण बघितलं तर ट्रम्पने भारतामध्ये ॲपल आयफोनचे जे काही उत्पादन आहे तर त्याला विरोध दर्शवला, पण ॲपलने त्या उलट जे आहे भारतामध्येच आम्ही उत्पादन घेऊ असं जगासमोर जाहीर केलं. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या असेल, ट्रम्प भारतावर का रागवलेले आहे हे सुद्धा कळलं असेल. मग थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.